अंबाजोगाई नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदाची तसेच नगरसेवक पदासाठी आज निवडणूक पार पडली. यावेळी काही किरकोळ अपवाद वगळता सर्वत्र मतदान शांततेत पार पडले. एका मतदान केंद्रावर बोगस मतदारांचे ओळखपत्र सापडले. या संदर्भात पोलिसात तक्रारही करण्यात आली. पोलिसांनी संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतले व नंतर सोडून देण्यात आले. हा अपवाद वगळता इतर जिल्ह्यातील नगरपरिषदेची निवडणुकीची जी चित्र पाहिले तर अंबेजोगाईत त्या तुलनेमध्ये असा कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. एकूण या अंबाजोगाईचा किशोर म्हणजे नगराध्यक्ष कोण होईल हे एकवीस नंतरच समजेल. आज तरी या नगरपरिषदेच्या निवडणुकीचे मतदानाची टक्केवारी सत्तर टक्केपेक्षा पुढे गेलेली आहे. त्यामुळे निकाल काय लागेल हा अंदाज आज तरी अंबेजोगाई शहरातील मतदारांचा जो कौल होता यामधून स्पष्ट दिसत नाही. येणाऱ्या मतदानाच्या मतमोजणीनंतरच हा निकाल समजेल. दरम्यानच्या काळामध्ये एकूण चार प्रभागामध्ये चार नगरपरिषद सदस्यासाठी पुन्हा मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. ही मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर त्यानंतर एकूण सर्व वार्डांचा व नगराध्यक्षपदाचा निकाल लागणार आहे. दरम्यान राज्याचे हसन मुश्रीफ जे मंत्री आहेत त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये राज्य शासन या निर्णयाच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टात जाणार असल्याचे स्पष्ट म्हटले आहे. मात्र त्या संदर्भात काय निकाल लागतो याकडे राज्याचे लक्ष लागून आहे. मात्र अंबेजोगाई शहरामध्ये आज तरी या नगरपालिकेचा किशोर कोण होईल हे मात्र स्पष्ट झालेले नाही, एवढे मात्र नक्की.